नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळाले का किंवा मिळतील का, तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले का, हे जाणून घेण्यासाठी आपण कुठल्याही सर्च बारमध्ये पी एम किसान सर्च केल्यानंतर ऑफिशियल वेबसाईट येईल. त्यानंतर असा आपला इंटरफेस दिसेल. यामध्ये आपण पाहू शकता की साईडवरती आल्यानंतर असे स्क्रोल केल्यानंतर आपला इथे your status असे ऑप्शन दिसेल. यामध्ये आपण आपला हप्ता भेटेल किंवा किती पैसे मिळाले आतापर्यंत हे आपण इथे पाहू शकणार आहात. इथे पहा बघा, इथे खाली एक ऑप्शन दिसत असेल. यामध्ये आपण पाहू शकतो की अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळाला आहे. इथे एकोणीसावा हप्ता आता कधी मिळेल हे इथे काही अपडेट केले नाही. तर अपडेट आल्यानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येईल. तर इथे बघा, your स्टेटसमध्ये क्लिक केल्यानंतर इंटरफेस असा आपल्यासमोर येणार आहे. तर यामध्ये बघा, your registration number, इथे न रजिस्ट्रेशन नंबर आपण टाकून एक कॅप्चा दिलेला आहे आणि ओ टी पी आपल्या मोबाईलवरती रजिस्टर केलेल्या येईल, तर तो इथे फिल करून आपण इथे चेक करू शकणार आहात. तर मी इथे सर्वप्रथम इथे माझा रजिस्टर नंबर टाकणार आहे. तर अशा प्रकारे ओ टी पी आल्यानंतर सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये आपली संपूर्ण माहिती, नाव, मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर सर्व इथे दिलेली असेल. यानंतर इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये आपण इथे पाहू शकता बघा, लँड सीडिंग ग्रीन टिक आहे, yes. Aadhaar bank account seeding status yes असेल. E K Y C status yes असे ग्रीन स्टेटस दाखवत असेल. यानंतर इथे पाहू शकता बघा, लास्ट इन्स्टॉलमेंट डेट, यामध्ये माझ्या ठिकाणी अठरावा हप्ता मिळा मिळाला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कितवा मिळाला आहे इथे पाहू शकता. तसेच पुढील हप्ता येणारा F T O process yes आहे किंवा नो आहे इथे दाखवत आहे. Payment status waiting for approval by state. यानंतर bank name, U T R number, यानंतर रिझन ट्रान्झॅक्शन फेल, त्यानंतर payment mode, Aadhaar account, credit, credit number, अशा प्रकारे सर्व माहिती आपल्याला इथे मिळणार आहे.